जोर जोर से और जोर से बैनर लेके, डंडा लेके, शासन पे, पेंशन न देने वाले शासन पे, ग्रेच्युटी न देने वाले शासन पे।
मणी गायकवाड, महाराष्ट्राच्या अंगणवाडी कर्मचारी संघाचा राज्याचा कार्यक्रम. आजचा हा मोर्चा यासाठी आहे, महाराष्ट्रातल्या दोन लक्ष महिला संतप्त झाल्या. सहा महिने ते तीन वर्षे वयोगटातील मुलांना जो टी एच आर दिला जातो, टेक होम रेशन, पूर्वी पालकांची सही घेतली जात होती, आता मात्र त्या पालकांचे फोटो घेण्याची सक्ती शासनाने आणि प्रशासनाने केली आहे. नुसती सक्तीच केली नाही तर त्या पालकांचा ओ टी पी नंबर घ्यायला सांगितला आहे. अनेक पालकांनी मोबाईल नंबर बदलले आहेत, त्यामुळे त्यांचा आधार कार्डशी लिंक होत नाही आणि ओ टी पी नंबर द्यायला लोक घाबरतात. आता हे लाडकी बहीणची योजना निघाली आहे, त्यामुळे अनेक लोक ओ टी पी द्यायला घाबरायला लागले आहेत, हे वास्तव आहे. तर ही सक्ती बंद करावी, पूर्वीप्रमाणे त्यांच्या सह्या घ्याव्या, कारण टी एच आर घ्यायला फक्त वडील येत नाहीत, मुलाचे पालक म्हणजे त्यामध्ये आई येते, वडील येतात, बहीण येते, मावशी येते, आजी येते, मग कुणाकुणाचे फोटो काढणार, कुणाचा ओ टी पी घेणार, हा मोठा प्रश्न हे सरकारने बंद केला पाहिजे. त्याच पद्धतीने मुलाचे शाळेचे जे लाभार्थी अंगणवाडीमध्ये येतात त्यांचं हेड काउंटिंग करायला होतात. समजा पंचवीस लाभार्थी आहेत आणि त्या मुलांचं लक्ष जर त्या मोबाईलमध्ये नसेल, त्यांचे डोळे त्या मोबाईलमध्ये नसतील तर हेड काउंटिंग पंचवीस होत नसून पाच ते सहाच होतात. ह्याचा अर्थ लाभार्थी कमी दिसतात आणि अंगणवाडी कर्मचारी काम करून देखील ते चुकीचं काम करतायत असं हे दिसतं. त्यामुळे सरकारने हे दोन्ही जे बा त्यांनी त्यांच्यावर बांधील केलेलं आहे ही हे बंद करावं अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविकांना पेन्शन देण्याची मागणी आम्ही तीन मार्चला केली होती मोर्चामध्ये, ग्रॅच्युटी देण्याची मागणी आयु सचिव साहेबांनी सांगितलं होतं की प्रस्ताव मंत्रालयामध्ये केला आहे, अर्थ विभागाकडे गेला आहे. आमच्या comrade M A Patil sir, आमच्या एम ए पाटलांनी जो प्रस्ताव तयार केला आहे तो शासनाला सुपूर्द केलेला आहे, त्याप्रमाणे प्रस्ताव गेला आहे पण तो मंजूर होत नाही. अरे छत्तीस हजार कोटी या बजेटमध्ये लाडक्या बहिणीवर तुम्ही खर्च केलेले आहे, काय कारण आहे? अरे फ जे काम करत नाहीत त्यांना तुम्ही पैसे देता आणि ज्या अंगणवाडी सेविका दिवस रात्र अहोरात्र कुपोषण निर्मूलनाचं काम करतात त्यांना तुम्ही पैसे देत नाहीत, हे अत्यंत चुकीचं आहे. सरकारला मला सांगणं आहे की तुम्ही फुकट पैसे देण्यापेक्षा त्या महिलांच्या हा हाताला रोजगार द्या, त्यांना सक्षम करा आणि जे तळागाळातले कष्टकरी लोक आहेत त्यांना तुम्ही मानधनवाढ द्या, त्यांना ग्रॅच्युइटी द्या, पेन्शन द्या, अशी आमची मागणी.
देताना आहारामध्ये खिळे निघतात, मेलेल्या चिमण्या निघतात, पाली निघतात, आहार चांगला नाही. तुम्ही उत्कृष्ट दिशेनं दिलं पाहिजे, आहार चांगल्या पद्धतीचं दिलं पाहिजे.
तुमचा सध्या कशामुळे हे आंदोलन आहे तुमचं?
आमचं आम्हाला उत्कृष्ट दर्जाचा आहार दिला पाहिजे व तीन ते सहा वर्षाच्या बालकांचा जे होम आम्ही जे टी एच आर घेतो ना त्यांचा फोटो काढायला सांगायला लागलेत. फोटो काढताना पंधरा पंधरा सोळा सोळा वेळा आम्ही त्यांची ओ टी पी मागतो, ओ टी पी काही जात नाही, त्यांचा फोटो निघत नाही. आणि आम्हाला आल्याबरोबर तीन ते सहा वर्षाच्या बालकांना त्यांना शिक्षण द्या- द्यावं असं त्यांनी म्हणते, पण त्या मोबाईलमध्ये पकडलं तर पाच किंवा सहा लाभार्थ्यांचा फोटो जातो, काय काय वेळेस हिरोवर जातं. मग आम्हाला वरून धमकी मिळते की तुमचं मानधन कपात होईल. अरे तो आम्ही लाडक्या बहिणी आहोत ना, आमची मुलं उपाशी आहेत, मुलांना बघा नाही का, त्यांना आहार व्यवस्थित द्या ना, त्यांचं पोट भागवा, नंतर बघा तुमचं काय असेल की. तुम्ही मंत्री म्हणून गाजवता ना, एक मंत्री म्हणूनच तुम्ही कार्य करा. हा, आणि हे नुसतं.